परळी येथील उपजिल्हा रुग्णालयात एक मार्चपासून कोरोना प्रतिबंधित लसीकरणाला सुरुवात करण्यात आली आहे. साठ वर्षापासून अधिक वय असलेल्या व पंचेचाळीस वर्षाहून अधिक वय असलेल्या आणि गंभीर आजाराने ग्रस्त असलेल्या व्यक्तींनाही मोफत शासकीय रुग्णालयात कोरोना प्रतिबंधित लस देण्यात येणार आहे. ज्या ग्राहकांना खाजगी रुग्णालयामधून लस घ्यायची आहे, त्यासाठी साधारणतः दोनशे पन्नास रुपयामध्ये सदर लस उपलब्ध करण्यात आली असून परळी शहरातील खाजगी hospital Karad hospital, Munde children hospital, Sant Dnyaneshwar hospital, Parvati nursing home या खाजगी हॉस्पिटलमध्येही नाममात्र अडीचशे रुपये फीस आकारून लस देण्यात येणार असल्याची माहिती परळी उपजिल्हा प्रशासनाने दिली आहे. तर बीड जिल्ह्यातील यशवंतराव जाधव memorial hospital, Vithai hospital, Tidke hospital, Prashant hospital, Spandan hospital, paradise hospital, Veer hospital, Shubhada hospital, lifeline multi specialist hospital, Krishna hospital, Kesharbai Sonajirao Kshirsagar hospital, तर गेवराई येथील माणिक हॉस्पिटल, केज येथील योगिता नर्सिंग होम व माजलगाव येथील यशवंत हॉस्पिटल, साबळे हॉस्पिटल या खाजगी हॉस्पिटलमध्ये लस देण्यात येणार आहे. R S T C news, Parli.